10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
Chitragupta, सांगा आजचं लोकेशन.
dharashiv जिल्ह्यात पळसप गावात जायचंय.
हा, पळसप गावात.
तिथले एक उचलायचंय.
बर, ठीक आहे.
पळसप गावचा रजिस्टर नाहीत का बाप्पा?
हा, बर, ठीक आहे.
त्यांना उचलायचंय.
बाप्पा चला, तुमचा टाइम संपला, तुम्हाला न्यायला आलो आम्ही.
अरे पण तुम्ही कुठल्या नाटकात काम करता?
अबे साले.
बाप्पा बाप्पा बाप्पा, आम्ही तुम्हाला न्यायला आलो. मी Yamraj आहे, Yamraj, आणि ही चित्रगुप्त आहेत. तुमची पृथ्वीवर लय नाटकं झाली बाप्पा, आता तुमचा टाइम संपलेला आहे, तुम्हाला आम्ही न्यायला आलो.
अरे बाबा, तुम्ही न्यायला आला खरा, मला सगळी प्रतिवरची लोकसंख्या हसवायची मला. तुम्ही न्यायला आलाव का?
चला तुमची नाटकं आता वरी दाखवा तिकडं,
अरे प्रतिवर लोकाला हसवायचे लय दुखी लोक आहेत अनेक. मी हसवल्याशिवाय माझा टाइम संपल्याशिवाय मी येत नसतो.
वरी दाखवा नाटक ती. हो
तुम्ही Yamraj आहो आणि ही चित्रगुप्त आहे. तुमच्यापाशी पुरावा काय मला न्यायला आला तुम्ही? ID card दाखवा तुमचं.
आमच्याकडे ID card नसतंय. तुमच्याकडे काय ID card आहे सांगा बरं? तुमच्याकडे काय ID card?
माझ्याकडे आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे. तुमच्याकडे एम कार्ड आहे का? चित्रगुप्ता.
हा,
चित्रगुप्त, हे काय लावले सकाळ सकाळी भवानीच्या टायमिंगला? पहिल्याच घासाला खडा.
अहो महाराज, ती रील स्टार आहे, लय चतुर माणूस आहे ती.
आपल्याला काहीतरी बुद्धी चालवावी लागेल मग.
आता काय चालू आता बघा तुम्ही चालाव इथं लोकेशन दिले की तुम्हाला.
अहो बाप्पा नावाचा माणूस दुसरा असेल, तुमच्याकडून चुकलंय.
चित्रगुप्त, dharashiv जिल्ह्यातलं पळसबे गाव, बरोबर?
हा हा हा, बरोबर आहे.
तुम्ही लोकेशन सांगितलेलं बरोबर आहे का? हा माणूस असा का करतोय मग विचित्र?
ओ
चित्रगुप्त, टाइम तरी बघा किती झाला.
काय अंधार पडायला आता, दिवस मावळला इथं.
ओ बापरे. चित्रगुप्त, आपल्याला बाप्पाला उचलायचा टायमिंग काय होता?
हा, दुपारीच उचलायचं होतं ना.
हा माणसानं आपल्या टायमिंग मध्ये टाइमपास केला आपल्या टायमाचा.
हा, चतुर आहे म्हणलं होतं का तुम्हाला माणूस?
अरे मी अमर झालो रे, अमर झालो, अमर झालो. यांचा टाइम संपला.
हा, त्या माणसानं आपला टायमिंग फुकट घालवला.
घालवला.
काय करायचं आता? तुमची नोकरी खतऱ्यात आहे.
तुमची कुठं आहे मग? तुमची बी खतऱ्यातच आहे की भावानीच नाही आलो तर.
तर प्राणी भेटला आपल्याला हा.
चतुर होता ना.
जायचं वापस आता स्वर्गात.
चला जाऊ आता.
काय उत्तर द्यायचं वरी जाऊन?
टायमिंग झालाय आता जायचं.